श्री शाकंभरी देवी प्रसन्न. शाकंभरी देवीचे नवरात्र दिनांक अठ्ठावीस डिसेंबर ते तीन जानेवारी ह्या काळात हे नवरात्र असते. ज्यांची कुलदेवी शाकंभरी आहे त्यांनी हे नवरात्र पूजन अवश्य करावे. ह्या नवरात्रात देवीचे शाकंभरी देवीचे पूजन करतात. कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यात बदामी हे या देवीचे मूळपीठ आहे. निळे डोंगर, लाल माती व शुद्ध जलाने भरलेले तळे असं हे आजूबाजूचा या देवीच्या देवळाच्या आजूबाजूचा परिसर आहे. शाकंभरी देवीचे नवरात्र ज्यांची कुलदैवत शाकंभरी देवी आहे त्यांनी तर अवश्य करावं. कर्नाटक राज्यात विजापूर जिल्ह्यातील आजूबाजूच्या लोकांची हीच देवी कुलदैवत म्हणून मानली जाते. ह्या देवीचं नवरात्र आता सुरू झालेलं आहे. या देवीविषयी असं सांगितलं जातं की एकदा भयंकर दुष्काळ पडलेला होता व धरणी माता अतिशय कोरडी पडली. पाऊस नाही, पाणी नाही, माणसं प्राणी अन्न पाण्या वाचून मरू लागले. तेव्हा सर्व देवांना दया आली व ते एकत्र आले व त्यांनी बनशंकरी या महादेवींची पूजा केली, प्रार्थना केली व तिला मानवाला असं तडफडू नको असं सांगितलं. तेव्हा देवी खूप दयाळू असल्याने देवी प्रसन्न झाली. शाकंभरी मातेने स्वतःच्या शरीरापासून भाज्या निर्माण केल्या. शाक म्हणजे भाज्या व स्वतःच्या शरीरापासून निर्माण झाल्या म्हणून तिचं बनशंकरी देवीचं नाव शाकंभरी असं नाव पडले. ही शाकंभरी देवी अतिशय दयाळू आहे व दुष्काळ पडला म्हणून तिने सर्व मानवजातीवर, प्राणी मात्रांवर उपकार केले व अन्नधान्य विपुल प्रमाणात त्यावेळेला निर्माण झालं. देवीला बेलपत्र अतिशय प्रिय, त्यामुळे ह्या काळात नवरात्राच्या काळात किमान एकशे आठ बेल देवीला व्हावेत. देवी कुमारिका आहे म्हणून अकरा कुमारिकांची पूजा साग्रसंगीत करावी. त्याच्या पा त्यांच्या पायाला गंध, फुले, अक्षदा व्हाव्यात व साडी चोळीने ओटी भरावी व त्यांच्या पायावर मस्तक ठेवावे. त्यामुळे कुमारिका प्रसन्न होतील. कुमारिका प्रसन्न झाल्या की देवी प्रसन्न होते. देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा.
व हा नैवेद्य व इतर असंच सुग्रास भोजन कुमारिकांना द्यावे. कुमारिका प्रसन्न होतील, देवीही प्रसन्न होईल व आपल्याला अन्नधान्याची कधीही कमी पडणार नाही असं या देवीने आपल्याला जणू काही आशीर्वादच दिलेला आहे. देवी अतिशय दयाळू आहे, त्यामुळे शाकंभरी मातेचा भक्त कधीही उपाशी राहत नाही. त्याला कायम देवी कुठल्याही प्रकारे मदत करत असते, कारण ही देवी अत्यंत दयाळू आहे. ती भक्तांवर सदैव कृपा करते व ज्यांचे कुलदैवत ही देवी आहे त्यांनी या नवरात्राच्या काळात शाकंभरी देवीच्या महात्म्याचे रोज पाठ करावे. सप्तशतीमध्ये सुद्धा या देवीचा उल्लेख झालेला आहे. देवी प्रसन्न होते व घराला अन्नधान्य विपुलतेचे आशीर्वाद देते, आपल्याला काही कमी पडत नाही. म्हणून या नवरात्राच्या काळात तर देवीचे खूपच आराधना करावी, देवीचे महात्म्य वाचावे, जमल्यास सप्तशती वाचावी व देवीला प्रसन्न करून घ्यावे. एकदा देवी प्रसन्न झाली की आपल्या घरादाराला ती प्रसन्नतेने आशीर्वाद देते, घरात सुखसमृद्धी नांदते, अन्नधान्य कधीही कमी पडत नाही.